आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, belgaum.
B S Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट धमाका.
रविवार एकवीस जुलैपासून सुरू होत आहे.
आगामी येणाऱ्या सणांसाठी सूट आणि विशेष सूट.
अगदी नवनवीन कलेक्शन्स अत्यंत कमी किमतीमध्ये, ते सुद्धा वर्षातून एकदाच आणि फक्त या डबल डिस्काउंटमध्ये.
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स.
लग्न असो अथवा कोणत्याही शुभ समारंभासाठी
आजच भेट द्या.
B S C textile mall, Tilakwadi, Belagavi. कापड म्हणजे B S C.
कापड म्हणजे B S C.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. केंद्रीय अर्थसंकल्पाने दिला मध्यम वर्गाला दिलासा. मंगळवारी केंद्रीय अर्थसंकल्प मांडण्यात आला. हा अर्थसंकल्प मध्यमवर्गीयांना दिलासा देणारा ठरला आहे. या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील मध्यम वर्गाची सशक्तीकरण करणारा हा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि त्यांचे सहकारी अभिनंदनास पात्र आहेत. हा अर्थसंकल्प समाजातील प्रत्येक घटकाला शक्ती देणारा आहे. हा देशातील ग्रामीण भागातील गरिबांना समृद्धीच्या वाटेवर नेणारा अर्थसंकल्प आहे. मागच्या दहा वर्षात पंचवीस कोटी लोक गरिबीतून बाहेर निघाले आहेत. या माध्यमातून जो नवमध्यम वर्ग तयार झाला त्यांना या अर्थसंकल्पातून सशक्तीकरण करण्यात आले आहे. लोकांना असंख्य नव्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. शिक्षण आणि कौशल्य विकासाला या अर्थसंकल्पातून एक नवी गती मिळणार आहे. मध्यम वर्गाला शक्ती देणारा हा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोंदवली आहे.
नीटची फेरपरीक्षा घेण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी नीट यूजी परीक्षा पुन्हा घेण्याबाबत दाखल झालेल्या याचिकेवर सुनावणी घेतली. पेपरफुटी पूर्वनियोजित असल्याचा कोणताही सबळ पुरावा न आढळल्यामुळे फेरपरीक्षा घेण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावली आहे. नीट यूजी पेपरफुटी प्रकरणानंतर ही परीक्षा पुन्हा घेण्यात यावी अशी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर सुनावणी घेत असताना फेरपरीक्षा घेण्याची मागणी फेटाळून लावत पेपरफुटी प्रकरण हे पूर्वनियोजित असल्याचा एकही पुरावा मिळाला नसल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालील तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला.
देशातील बिगर भाजप सरकारे अस्थिर करण्याचा केंद्राचा डाव. केंद्र सरकार अंमलबजावणी संचालनालयाच्या माध्यमातून मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांचे नाव कलंकित करण्याचा प्रयत्न करत आहे. देशातील बिगर भाजप सरकारांना अस्थिर करणे हा केंद्र सरकारचा उद्देश असल्याचा आरोप महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी केला आहे. वाल्मिकी प्रकरणी मुख्यमंत्री, डी सी एम आणि माजी मंत्री नागेंद्र यांचे नाव घेऊन महामंडळाचे माजी एम डी कल्लेशप्पा यांना त्रास देणाऱ्या ईडी अधिकाऱ्यांच्या वागणुकीविरोधात मंत्री आणि काँग्रेस आमदारांनी मंगळवारी विधानसौध आवारातील गांधी पुतळ्यासमोर धरणे आंदोलन केले.
त्यावेळी बोलताना मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर म्हणाल्या की बिगर भाजप सरकारांना अस्थिर करण्याचा डाव केंद्र सरकारने रचला आहे, त्यामुळे नाहक आरोप करून अडकवण्याचा प्रयत्न होत असल्याचे त्यांनी सांगितले. अतिवृष्टीमुळे शाळांच्या सुट्टीत आणखी एका दिवसाची वाढ. मागील चार दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे जिल्हाधिकाऱ्यांनी बेळगाव आणि खानापूर तालुक्यातील सर्व शाळा आणि पदवीपूर्व महाविद्यालयांना बुधवारी देखील सुट्टी जाहीर केली आहे. यापूर्वी सोमवार आणि मंगळवार असे दोन दिवस सुट्टी जाहीर करण्यात आली होती. मात्र पावसाचे प्रमाण सातत्याने वाढत असल्यामुळे धोका लक्षात घेऊन आता ही सुट्टी बुधवारच्या दिवशी देखील वाढविण्यात आली आहे. त्यानुसार सर्व अंगणवाडी केंद्रे, पूर्व प्राथमिक शाळा, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि पदवीपूर्व महाविद्यालयांना दिनांक चोवीस रोजी सुट्टी देण्यात आली आहे.
अंगणवाडी केंद्रात मॉन्टेसरी शिक्षणाला प्रारंभ. सर्व मुलांना दर्जेदार शिक्षण, पौष्टिक आहार मिळावा या दृष्टीने राज्य सरकारने देशामध्ये पहिल्यांदाच अंगणवाडी केंद्रामध्ये सरकारी मॉन्टेसरी सुरू केली आहे. या केंद्रांना यापुढे सरकारी मॉन्टेसरी असे नाव असेल, अशी माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी दिली. मॉन्टेसरी सुरू करण्याच्या योजनेला चालना दिल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखाली अनेक कल्याणकारी योजना जारी केल्या आहेत. मुलांच्या शैक्षणिक सुरुवातीच्या काळात त्यांना चांगले शिक्षण आणि पोषण आहार मिळावा यासाठी मॉन्टेसरी सुरू करत आहोत, असे त्या म्हणाल्या.
ऑपरेशन मदत ग्रुपतर्फे वृक्षारोपण उपक्रम संपन्न.
ऑपरेशन मदत ग्रुप आणि कनसू सेवा न्यास या संस्थांच्या वतीने खानापूरच्या दुर्गम भागातील बेटणे आश्रमात निसर्ग संवर्धन सहलीच्या माध्यमातून पश्चिम घाटातील स्थानिक प्रजातीच्या शेकडो रोपांची लागवड करण्याचा स्तुत्य उपक्रम नुकताच राबविण्यात आला. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने बेळगावचे ज्येष्ठ पर्यावरणीय कार्यकर्ते डॉक्टर शिवाजी कागणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविला गेला. बेटण्यातील सदर आश्रमाचे ठिकाण गाठण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जंगलातील तीन ते चार किलोमीटर खडतर निसरड्या पायवाटेने व रक्तपिपासू जळवांच्या वाटेवरून चालत जवळपास अर्ध्या तासापेक्षा अधिक काळ पायपीट केली. कार्यकर्ते राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी मार्गक्रमण केले. बेटणे आश्रमाच्या परिसरात पश्चिम घाटात वाढणाऱ्या स्थानिक प्रजातीच्या शेकडो रोपांची लागवड करण्यात आली. हा उपक्रम स्तुत्य ठरला आहे. पोस्ट मुख्यालय आवारात रोप लागवड. सर्व लोकसेवा फाउंडेशनच्या वतीने जिल्हा मुख्य पोस्ट कार्यालय आवारात विविध जातीच्या रोपांची लागवड नुकतीच करण्यात आली. प्रत्येक वनस्पतीमध्ये औषध गुणधर्म असल्याने अशा वनस्पती जोपासणे आवश्यक आहे, असे विचार लोकसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष वीरेश हिरेमठ यांनी व्यक्त केले. यावेळी I R Mutnal, Rupesh Durgi, Laxman Chowdimani, S R Joshi, R J Dhanshetty, Fakirappa Musannavar, Shrinivas Chavan आदी मान्यवर उपस्थित होते. जमिनीच्या वादामध्ये दोघांचा मृत्यू. जमिनीच्या वादातून दोघांनी एकमेकावर तीक्ष्ण हत्याराने वार केल्याने दोघे गंभीर जखमी झाले. त्यानंतर दोघांचाही मृत्यू झाल्याची घटना अथणी तालुक्यात घडली. हणमंत रामचंद्र खोत आणि खंडोबा तानाजी खोत यांचा मृत्यू झाला आहे. दोघेही अथणी तालुक्यातील खोतवाडी गावातील रहिवासी आहेत. दोघांमध्ये अनेक दिवसांपासून जमिनीवरून वाद सुरू होता. गावातील वडीलधाऱ्यांनी दोघांमध्ये तडजोड करूनही काल रात्री दोघांमध्ये शाब्दिक चकमक होऊन त्यानंतर हाणामारी झाली. यामध्ये दोघेही जखमी झाले. दोघांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र रात्री उशिरा दोघांचाही मृत्यू झाला.